हे पाय पायल, तू माया पोरीसारखी आहे, तुला समजून सांगू राहिली मी. हां, मी गलत नाही सांगू राहिली बेटा. हां, त्या घरचा हाल आम्ही पाहून आलो बरं. त्या नवरा म्हटलं त्या पोराला एवढं समजून सांगू राहिला, एवढं समजून सांगू राहिला, बाबू आईजवळ आपण जाऊ मग. पण पोराचा एकच नांदा बिचारे. त्या पोरानं कालपासून काही नाही खाल्लं, काहीच नाही खाल्लं. त्या लहान जीवानं काही नाही खाल्लं माय. आता हे लहान पोरगा आहे, तो घेऊन आली माय संग, पण त्या पोराला एकटं सोडून आलं माय. ते काले मोठा आहे का हो माय? दुधा येतात नाही पडले त्या पोराची अजून. हां, काय पोरगं विचार करीन त्या बाऱ्यात नाही म्हटलं, राहून जाईन ते पोरगं. हां, पण हालत काय होईन त्या पोराची, थोडा विचार कर. हां, तर त्याला जन्म दिला, जननी आहे तू त्या पोराची.
हे जाळी लस फादरू राहिली म्हटलं, मधा मधात करू राहिली. हां, आमच्या प्रेमाच्या मधात राहिली जाळी हे. हा, हिला काय करावं लागते? हिची का पोरगी लागते काय? हा, एवढी चबर चबर करू राहिली, चबर चबर. पायल, चाल बरं इथून. हं, इथं बिलकुल थांबायची जरूरत नाही आहे. हां, ते बाई तुझ्या काना भरू राहिली. हां, तू हे बाई तुझ्या काना भरू राहिली, ते आपल्याला जुदा करायचा प्रयत्न करत आहे. चल आपण, झाला ना भाजीपाला घे ना, चल लवकर.
काय चिमऱ्या तोंडाची आहे. हां, काय म्हणून राहिला रे, काय म्हणून राहिला? मी काय भडकू राहिली का तिले? मी तिले सही रास्ता दाखवू राहिली, सही रास्ता दाखवू राहिली. तू काय तू तुले काही शरम आहे का रे? दोन लेकराची माय, तिच्या मनात काय टाकलं त्या प्रेमाचं भूत. हां, लेकर झाले लेका दोन दोन, आता तू तुकवार आहे, तुला कोणती पोरगी भेटून जाईल? हां, पण त्या लेकराला माय भेटीन का? या पोराची जिम्मेदारी घेता का तू? घेता का? दोन दिवस करशील का? हां, तुला लेकरू झालं हिसन तू या त्या पोराला तुम्ही कशा पाहिसान? हे तर माय, हे तर बरोबरच पाहिन, पण तू तू तर सावत्र बाप बनशील ना रे. हां, करशील का त्याचं पालन पोषण? जेवढं प्रेम तू तुझ्या होणाऱ्या लेकराला करशील तेवढं या लेकराचं करशील का प्रेम तू? आम्ही ले उन्हाळे पाहिलेत म्हटलं, अशा ले कहाण्या पाहिल्या आम्ही. हां, सावत्र बाप सावत्र बाप असते, सावत्र माय सावत्र माय असते, ते सगळी अवलाद कधीच समजत नाही. जेवढं प्रेम सगळे मायबाप आपल्या लेकराला देऊ शकतात तेवढा सावत्र बाप कधीच प्रेम देणार नाही. हा ना, सावत्र माय कधी प्रेम देईन? हे अटल आहे गोष्ट. कितीही मनाचं चांगलं असो ते आता चांगलं चांगलं राहीन पोरी, ऐकून घे तू. हा राहू आता सांगा आता चांगला चांगला, हा त्या पोराला नाव देईन आणि त्या पोराला शाळेत चांगल्या शाळेत चांगल्या शाळेत टाकीन. ह्या सर्व धकोसल्या या गोष्टींचा, असं काहीच नाही होणार. लय पस्तावशील पोरी तू, लय पस्तावशील. आता मी एक मायेची जागी राहून तुला समजून सांगू राहिली. हां, आता माया तर काही उद्देश नाही आहे बाई या गोष्टीतून. तू विचार कर, माया काही फायदा आहे का? हां, तुला त्या नवऱ्याच्या घरी पाठवणं, हां, यात काही फायदा आहे का? मी आज या कंडिशन माझ्या डोळ्यानं पाहिली आणि ते विचारून घे. मा संग माझी दोस्तीन बी होती गंगा. बाबा गंगा, सांग बरं दोन शब्द समजून. हो व माय, हां लय येले आहेत बाई. हां, माय बिना लेकराचे लय येले असतात बरं. तू इकडं राहशील याच्या संग, हाय तुला धोका देईन बरं, लय जीवन अटकेन जाईन ते म्हणतच. ते पोरगं माया किती ठाय ठाय लढते व, आमच्या कानाला आवाज आले ते सैन्य झाले बिचारे. आम्ही कोण आहोत त्याचे? हां, कोण आहोत ते? रिश्तेदार आहो का कोण आहो? कोणी नाही बाई. हां, शेजारी लोक आहो आम्ही, पण आमचं मन एवढं जाऊ राहिलं तर तू एक माय आहे, त्या लेकाला जन्म दिला ना त्या, जसं ह्या लेकाला जन्म दिला यात कसा जीव आहे तुया, पण हे लहान आहे त्या दुधाशिवाय राहू शकत नाही म्हणून तू याला घेऊन आली. पण ते भले खात असेल माय, हां खास पुसका खाते ते पोरगं, पण त्याला तू यादत आहे ना माय, तू माय आहे ना त्याची. हां, अजून त्यापासून दूर झालं ते पोरगं, माय मायच करू राहिलं व. हां, किती वेळचं, पण बाप किती समजेल माय, बाप बाप असते. हां, माय नाही बनू शकत बाप, किती झालं बाप किती करेल लेकराचं, पण मायची ममता मायपासूनच येते बरं, हे लक्षात ठेव पोरी तू. पायल, तर गलत केलं का तू? त्या पोराला सोडून आली, एका पोराला घेऊन आली. खरंच मी एक जे त्यांची माया जननी ना जन्म दिला आणि दोन्ही लेकराला समान पाहायला पाहिजे होतं. मी काय केलं मी पायल, तो काय केलं? हं?
विचार कर पोरी, विचार कर बरं. हां, त्या म्हटलं नऊ महिने पोटात ठेवून त्या बाळाला जन्म दिला. हां, मायेच्या एवढी ममता कोणालाच नसते बरं. या जगात कोणी नाही आहे. सर्वात मोठी माय आहे. या मायच्या समोर कोणीच नाही आहे, विश्वात नाही आहे कोणी. मायेची भूमिका निभवणारं कोणीच नाही आहे.
पायल चाल बरं, चाल घरी लवकर. हा, हे यांच्या नादी नको लागू, ह्या दोन्ही बाया पागल झाल्या. हां, तुला पागल करू राहिल्या. चाल लवकर, चल माझ्यासोबत. हां, या दोघी बाया पागल आहे. ही shantabai तले मॅड झाली आहे. हां, कुठच्या कुठच्या गोष्टी सांगू राहिली, मन भैलून देऊ राहिली तुया, तुला पस्तावशील तू. हां, मला सोडू नको बा आता. हां, म्या तुझ्यासाठी पाय ड्युटी सोडली, सगळं सोडलं. हां, तू चाल माझ्या संग, चाल बरं माझ्या संग लवकर, चल लवकर चल.
पोरी विचार कर बरं एक बार. हां, विचार कर. प्रेम ग्रेम काही नसते बरं. हां, विचार कर हो माय. आणि त्या पोराचा चेहरा त्या समोर येऊ दे. हां, जाऊ नको पैसा संग जाऊ नको पोरी, जाऊ नको. जसं हे पोरगं लवडायला ना असंच ते पोरगं लवडायला माय. हां, जशी याची माया आहे तशी त्याची माया राहू दे तुले. आणि जाणीव ठेव या गोष्टीची. तुला एक लेकरू नाही, दोन लेकरं आहे, दोन लेकराची माया आहे तू.
हे म्हटलं काही नाही, तो माइंड वॉश करू राहिली फक्त हे. आणि तुला बाईक व्हायचा प्रयत्न करू राहिली हे जाडी बाई. ओ बाई, काही कामधंदे नाही का तुम्हाला? हा, दोन प्रेम करणारे तुम्ही जुदा करू राहिले. जा बरं इथून लवकर, जा बरं लवकर.
कायचा प्रेम रे घंट्याचा? हां, त्याची जिंदगी उद्ध्वस्त केली. हां, म्हटलं दोन दोन लेकरं सोडायला दिले, मजबूर केलं तर कायचा प्रेम आहे हा बापा? प्रेम ना प्रेम. तुला काय कोणती भेटली नाही का रे? हां, दोन लेकराची माया उचलून घेऊन पोरायला.
तू चाल बरं लवकर, लवकर चाल. हां पायल लवकर चाल इथून.
दिनेश माझा हात सोडा. दिनेश माझा हात सोडून दे प्लीज, सोडून दे माझा हात.
काहून ह्या दिवसासाठी पकडला का तो हात म्या? माझ्यासोबत जेव्हा तू पळून आली, हां तुला म्हटलं ना हात सोडून नाही कधी, आता काहून?
कायचं प्रेम, कोणतं प्रेम? हं? तुम्हाला माहिती आहे ना मला दोन मुलं आहे. हां, तुम्ही माझं प्रेम केलं होतं ना, तर मी तुम्हाला म्हटलं होतं माझे दोन लेकरं आहे, माझ्या लेकरांना सोडून येऊ नाही शकत. तुम्ही काय म्हटलं होतं, लेकराला सोडशील तर तुला घेऊन जातो. हां, तुम्ही माझ्या अटा अटी शर्ती मांडल्या होत्या ना. एका मायेपासून तुम्ही लेकरं दूर करण्याचा प्रयत्न कराल ते. तुम्ही तर म्हणे हे लहान लेकरू पण घेऊन नको येऊ म्हटलं ना तुम्ही असं. माझ्या एवढं ताना लेकरू मी सोडायचं, तुम्ही म्हटलं याला पण सोडून दे. पण मी म्हटलं मी येणार नाही माझं लेकरू सोडून, माझ्या लहान पोरगा तर बिलकुल सोडून येणार नाही. तुम्ही काय म्हटलं, ये लहान पोरगा घेऊन ये. पण याची जशी माया हो मी, तर माझ्या घरी जो पोरगा आहे फक्त पाच वर्षाचा मुलगा, त्याला तर सोडून आले ना मी. तुम्ही जर माझ्यासोबत खरं प्रेम केलं असतं ना तर तुम्ही म्हटलं नसतं मला की तुम्ही तुझे दोन्ही लेकरं सोडून दे आणि माझ्यासंग चल. तुम्ही असं म्हटलं नसतं. माझी खुशी माझ्या लेकरांमध्ये आहे मी तुम्हाला म्हटलं होतं. तुम्ही म्हटलं असतं तुझी खुशी आहे तुझ्या मुलांमध्ये, तर मी पण त्यांना बापाचं प्रेम देईल. हां चल तू ये दोन्ही दोन्ही मुलं घेऊन ये. पण तुम्ही असं नाही, असा प्रकारचा कोणताच प्रकार तुम्ही माझ्याशी नाही बोलले. हां, या काकू मला रस्त्यात भेटला, यांनी माझे डोळे उघडले, डोळे उघडले यांनी माझे. हां, नाहीतर मी किती जिंदगीत पस्तावले असते. मला माहीत नसतं की माझा मुलगा कोणत्या हालतमध्ये आहे. हां, आज आपण इथून तुमच्या गावी चाललो होतो परत इथून एका स्टेटमधून दुसऱ्या स्टेटमध्ये, पण मी किती पस्तावले असते. माझ्या मुलाचं मी तो माझ्या मुलाची काय हालत आहे मला कधीच माहीत नसते पडली, कधीच माहीत नसते पडली. आणि त्या मुलाने मला कधी माफ केलं असतं का? नसतं केलं ना.
चल मग. हां, म्हणजे एवढंच प्रेम होतं का? चल निघ मग लवकर इथून, मला काही जरूरत नाही आहे तुझी. हां, मोठी काय हिरोईन आहे का कोणती? तुला म्हणून राहिलो तो म्हटलं बा म्हणून मी तुला घेऊन गेलतो. हां पळून. आता मला काय घेणं नाही, मला किती भेटतात. जाय मग त्या नवरा जोडता एक्सेप्ट करते का नवरा तुला पाय आता. हां, तो यादी हाकलून तुले, मी तुला एक्सेप्ट नाही करत मग आता. जाय येशील माझं रडत तू पाहिजे आता जाशील बी ना, पण नवरा तुला एक्सेप्ट नाही करेल, तुला माझ्याजवळच यायला लागेल.
<laughs> काकू बघा, मी आता जिंदगीच्या कोणत्या मुकामावर येऊन उभी राहिलेली आहे. माझ्या समोर पण मला काही दिसत नाही आहे आणि मागे पण काही दिसत नाही आहे. मला रिअलाईज झालं की मी खूप मोठी गलती केली. माझ्या नवऱ्याला सोडलं, माझ्या लेकरं सोडले. प्रेम ना काही नसते. मुलांच्यावरती कोणतं प्रेम आहे? माझं त्यांच्याशी नाही पटत होतं, मला त्यांना ते आवडत, पण मी माझ्या मुलांकडे पाहायचं होतं. मुलांकडे पाहून माझी जिंदगी जगायची होती. मी खूप मोठी गलती केली, घरून पळून आले. आता मला माझे मिस्टर पण ते पण स्वीकार नाही करतील. मी काय करू? <laughs> हे बघ पोरी, हां, तू आम्हाला गलती तर लय मोठी केली, हां, पण तुझे काही चांगले कर्म असते तू आम्हाला भेटली, हां, आणि त्या पोराचे चांगले कर्म असतील नाही, त्याच्या नशिबात आईचं प्रेम असेल म्हणून तू आम्हाला भेटली. आता मग आता किस्मत सोडून दे. तू चाल पण घरी पोरी, मी बोलतो तर नवऱ्या संग. हां, पण त्या नवऱ्याला जेवढं आम्ही पाहिलं बाई, हां, पोरासाठी जेवढा जीव तोडला त्या नवरा, त्या नवरा तुला म्हणेन, एक्सेप्ट करीन पण मला असं वाटते. हां, आम्हाला आम्ही बोलतो ना, तू चाल पोरी आमच्या संग, तू चाल. हां, त्या पोराच्या इकडे पाय तू, कोणाच्या इकडे नको पाहू आता. आणि ते पोरं पाय कसं राहिलं, कसं झालं ते पोरगं, हां, लळू लळू. तुला तुझी गलती कळली, हां, त्याचं प्रायश्चित करायला तू तयार आहे, मग याच्यात काही दोरायच नाही आहे ना आता. हां, तू चाल घरी, मी आम्ही बोलतो. हो हो बाई पोरी, चाल माय, आम्ही बोलतो, तू ऐकू ना, तू चाल फक्त घरी. बाबा, हां, सांगा ना, आई कधी येईन? तुम्ही म्हटलं ना जेवण कर, मी जेवण केलं ना. हं, आणि ते काकू पण नाही आला, शांता काकू अजून. हं, आई कधी येईन बाबा? सांगा ना बाबा, बाबा सांगा ना, सांगा ना.
काय सांगू या पोराले, मी तुले पागल झालो यार, काय करू मी बेटा? हं, येणार ना ते काकू म्हणाले ना, येणार येणार ना मग? हां, तू रडू नको ना बेटा. हा, तुझे पप्पा आहे ना, बाबा बाबा हो ना मी तुया, तुम्ही आहो ना.
नाही बाबा, मला आई बी पाहिजे, तुम्ही पाहिजे, दोघंही पाहिजे. हं, दोघांचं प्रेम पाहिजे मला. हं, मला आई पण पाहिजे, तुम्ही पाहिजे. बाबू बेटा, प्रेम प्रेम. अरे हे आईचा आवाज आहे. आई कुठे गेलती, कुठे गेलती तू, कुठे गेलती? जाय जाय जाय. प्रेम, कुठे नाही गेलती मी बेटा, मी इथेच गेलती बाजूच्या गावामध्ये. हां, बाजूची मावशी आहे ना, त्यांच्या घरी गेली होती. हां, तू मला मिस केलं बेटा. होय, मला खूप आठवण येते तुझी. मी त्याशिवाय नाही लावू शकत. मग तुझ्यासोबत नाही होती. तू काहून गेली होती, तू काहून गेली होती? नाही बेटा, मी गेली नव्हती, मी येणारच होती ना परत तुझ्यासाठी. हां, मला काकू आला बोलवायला की म्हणे प्रेम खूप रडत आहे म्हणे, प्रेम तुझ्याशिवाय राहू शकत नाही. हां, मी येतच होती बेटा परत. हां, तुझ्यासाठी कुठून पण परत ये- येत असते बेटा मी, मला माफ कर. बाई, माझ्या डोळ्यात हसू राहिले माय, मायची ममता. बाई गेली होती माही बाई पाहून पण आली बाई. हां, लेकराची ममता घेऊन आली बाई तिले. लय चांगलं झालं माय, मला तर लय टेन्शन आलं बाई, मला तर लय टेन्शन आलं होतं, मला गमेच नाही माय. बरं झालं बाई, बाई आली वापिस. हां.
आता नाही तू कोण लवट राहिली हो माय पार्वती एवढी? बाई त्यांचे आसू पाहून माझ्या डोळ्यात आसू येऊ राहिले बाई. हां हो बाई ते तर आहे माय. मी मग लई इमोशनल झाली बाई, पण आता कशी माया माय इमोशनल माय आसू आहे ना खुशीमध्ये परिवर्तित झाले, म्हणून मला हसायला माय खुशी झाली बाई. ते बाई येऊन तर गेली माय वापिस.
कशाला आली ही परत आता? हां, आमच्या लाईफमध्ये कशाला आली? मी माया लेकरू कसंही वागवलं असतं. हां, मला काही जरूरत नव्हती याची. धोका देऊन गेलेली आहे ना हे. हे हिनं परत नव्हतं यायचे. हां, हिनं परत यायचं नव्हतं घरी. मी मा पोराला कसंही सांभाळलं असतं. हां, हे चालली गेली, हिनं चाललं जायला लावा काकू प्लीज. तुम्ही हिला घेऊन आले ना, कुकून आले हिला घेऊन. माझ्या जिंदगीत हे नाही पाहिजे बाई मला आता. हां, तू चालली जाय वापिस लवकर इथून.
मला माफ करा, मला माफ करा प्लीज, मला माफ करा, मी चुकली, मी भयकाव्यात आली होती, मला माफ करून द्या प्लीज.
तू माझ्या विश्वासाचा घात केलेला आहे. हां, गलतीची माफी असते, गलतीची माफी असते, पण या गलतीची माफी कुठेच नाही आहे. विश्वासघात केला, विश्वास तोडला तू. मी काही नाही दिलं तुला, तुझ्यावरती विश्वास केला, प्रेम केलं, हा, कोणत्या गोष्टीची कमी नाही केली, पण तू विश्वासघात केला माझा. प्लीज तू मा तू माझ्या नजरेतून दूर चालली जाय. मी ते हात जोडतो, तू जशी गेली ना तशी चालली जाय प्लीज. माझ्या लाईफमध्ये परत येऊ नको. मी माझा मुलगा कसंही सांभाळून घेईन, कसंही सांभाळून घेईन, आमची जिंदगी आम्ही जगू. आणि तू नको राहू माझ्या लाईफमध्ये.
काकू सांगा ना प्लीज यांना, मी माझ्या मुलं लेकरांशिवाय नाही राहू शकत. मला रिअलाईज झालेलं आहे माझी गलती, प्लीज मी हात जोडते, मला माझ्या लेकरांजवळ राहू द्या. हे पाय रे पोरा, हां तिले तिच्या गलतीचं प्रायश्चित करत आहे ते. हां तू काय म्हणतो रे, ले लेकरू वागवतो एकटा, काही बोलतो रे का? बाप्पा तू राहशील किती? हां भाकर तुकडा करून कामाला जाणं होते का? आणि तेवढं करूनही मायची ममता नाही देऊ शकत रे बाप. तू बाप आहे, तुझ्या मनात असेल मायची बी ममता असते. हां बापाच्या मनात नाही पण बापाची ममता असते. पण नाही रे पोरा, फरक पडते, लय फरक पडते रे बापा. हां माय नाही बनू शकत बाप, काही केलं तरी नाही बनू शकत. टाईम पडला तर बापा बिना राहू शकते रे लेकरू, पण माय बिना नाही राहू शकत. हां दिवसभर कुठेही खेळीन लेकरू, हां संध्याकाळी माझ्याजवळच येईन, हां माझ्याजवळच येऊन बशीन, गोष्टी सांगीन, मायच्या असं जेवीन, आई असं झालं, आई तसं झालं. हां बाप नाही पुरं करू शकत मी. तू या गलत फॅमिलीत राहू नको की तू माय बनू शकतं म्हणून. नाही नाही गलत आहे बेटा हे.
पण मावशी हे सोडून पाहिल ती ना गेलती ना लेकरं सोडून, हिनं विचार केलता का? हा केलता का विचार? मग आता काय परत आली आहे लाईफमध्ये आमच्या?
हो केली तिने गलती, सगळ्यात मोठी गलती केली, या गलतीची माफी पण नाही आहे मी अशी म्हणते ना, पण ती प्रायचित करायला तयार आहे ना बेटा. हां तू लेकरं आहे सोन्यासारखी दोन, हां या लेकरांचा गुन्हा खायला करतं. आता तू किती दिवस राहशील बिना बायकोचा? हां न- दोन महिने, सहा महिने, एक वर्ष राहशील बापा, एक वर्ष त्या पोराचं करशील. पण तुझे मायबाप बी म्हणतील ना, पोरा किती दिवस राहशील एकटा, करणं लगन देईन तुला एखादी बायको इको करून देतीन बांधून त्या जोडा, हं, राहशील तिच्या संग, होईन तुला एखादं लेकरू. पण या लेकराच्या जागेत येऊन आहे रे. हां सावत्र माईन ना, या पोराला तर सावत्र माईन ना. हां हे तर हे पोरगं घेऊन गेलती, राहिली असती या पोरासंग, हे नाही केलं दुसरा, हे नाही अजून लेकरू झालं असतं कोणतं. हां पण याही पोराचे बांधे त्याही पोराचे बांधे, तुम्ही दोघं दोघं जण मस्त राहिले मत राहिले असते. तू राहिला असता तुझ्या बायको संग, याने केला असता तो नवरा, हे राहिले त्याच्या संग. हां पण ह्या लेकरांचे गुन्हा आहे, लेकराचे गुन्हा आहे. हां मग तुम्हाला एवढं होतं तर लग्न काय केलं बाप्पा, लग्न काय केलं?
पण काकू तुम्ही काही म्हणा, हां हिनं माझा विश्वासघात केलेला आहे. हां मी हिच्याप्रती प्रामाणिक होतो, हे नाही राहील माझ्याप्रती प्रामाणिक. हां आता ह्या गलतीचं प्रायचित करीन करून काय करेल, पण ही माझ्या मनामधून उतरून गेली. मी काय करू या गोष्टीचं? माय मन नाही एक्सेप्ट करेल कधीच.
हो भाऊ, असं नका करू हो भाऊ. लेकराच्या तोंडा इकडं पा बापा, लहान लहान सोन्यासारखे लेकरं आहेत. उन्हाय नका करू बापा, हा, उन्हाय नका करू. मी हात जोडतो हो भाऊ तुमचे. अरे पोरा, जे झालं ते झालं बाप्पा. हा, घेऊन गे रे बाप्पा, घेऊन गे दोन्ही लेकरं. ले उन्हाय होतील रे लेकराचे. हा, माय बिना लेकरू नाही राहू शकत, नाही राहू शकत. दुनियाची कोणती खुशी द्या, पण मायासमोर कोणतीच खुशी मोठी नाही आहे दुनियात. नाही कोणतंही सुख कमच आहे मायच्या समोर. आई, तू कधी जाशील मला घेऊन जा सोबत, मला नको सोडू एकटं. मी त्या बिना नाही राहू शकत आई, माझ्या भाऊ बिना मी नाही राहू शकत. आम्ही त्यासोबत येतो आई. नाही बेटा, मी कधीच तुम्हाला सोडून जाणार नाही. मी कधीच सोडून जाणार नाही प्रेम तुम्हाला, तुला, हा, विनोदला कधी सोडून जाणार नाही मी. तुम्ही माझ्या लेकरा. मी कशीच काय मी कशीच गलती केली एवढी मोठी, मला तर काही समजतच नाही आहे. बाबू, ते पाय किती प्रायचित करताय. तिला दुःख आहे त्या गोष्टीचं, खूप मोठं दुःख झालेलं आहे तिला. आता आपल्याला पण समजून घ्यावंच लागेल ना. हां, तिने जे केलं तिला समजलं, पण तिच्या मनात जर कठोरता असती, मला ती भेटली बाजारामध्ये, हां, त्या माणसासोबत होती, पण मी तिला समजायचा प्रयत्न केला. जर ती तशीच असती ना बेटा, ती आली नसती. तिने म्हटलं असतं मला काही करायचं नाही, एक लेकरू आहे माझ्याकडे, एक लेकरू ते पाहतील, एक लेकरू मी पाहणार, असं तिने म्हटलं असतं. पण नाही, तिथंच त्या डोळ्यातून आसू उमटायला लागले. हां, तिची माया जी आहे ती जागृत झाली आणि ती आली पाय लेकरासाठी आली ना. आणि आता तुला सांग, तू समजू शकला असता का त्या लेकराले? आता आम्ही बाप्पा कोण? हां, तुमचे काय सगळे संबंधी काही नाही, आम्ही शेजारी लोक बाप्पा. हां, दोन गोष्टी तुम्हाला सांगू राहिलो समजून. हां, तू समजून घे बेटा. हां, त्या घरात जर माहीत पडली गोष्ट खूप वाद वाढेल, मग खूप गोष्ट लांबीन, तर त्यापेक्षा तिथंच गोष्ट करा काय करायची आहे ते.
नाही नाही मावशी, सवालच नाही उठत ना, मी एक्सेप्ट नाही करू शकत. मला ह्या विश्व कोणताही धोका सहन करू शकते माणूस, कोणताही धोका सहन करू शकते, पण हा धोका मी नाही मी सहन नाही करू शकत मावशी. मी एवढा मोठा नाही आहे, माझं मन एवढं मोठं नाही आहे की मी स्वीकार करीन.
तर बाप्पा मग तिले बायको म्हणून स्वीकार नाही कर, त्या लेकराची माय तर म्हणून स्वीकार कर. हां, माय म्हणून तर राहू दे तिले.
हो मावशी, हे करू शकतो मी, पण मी माझ्या बायकोचे जे अधिकार आहे तो हिला कधीच देणार नाही. मा माझ्या लेकरांची माय म्हणून राहू शकते, पण आमच्या मनामध्ये जे आम्ही प्रेमसंबंध होते किंवा मी हिला माई बायको म्हणून जे माझ्यात प्रेम होतं ते कधी राहणार नाही. बेशक माझ्या लेकरांसाठी मी हिला स्वीकार करतो, पण एक माझ्या लेकरांची आई आहे म्हणून मी हिला स्वीकार करतो. बाकी याच्या व्यतिरिक्त मला ही माझ्या लाईफमध्ये जी काहीच अहमियत नाही आहे.
पोरी, जे आमच्या अधिकारात होतं ते आम्ही तुला मिळून दिलं, पण हे आमच्या अधिकारात नाही आहे, कारण की तो खरोखर त्याचा विश्वास तोडला, त्याशी विश्वासघात केला. नवरा बायकोचा रिश्ता हा एका विश्वासानं बनतो, तर तोच विश्वास तोडला बेटा. हां, आणि विश्वास तुटला की पुन्हा येत नसतो. धाग्यामध्ये एक बार गटान पडली की तो अखंड दोरा होऊ शकत नाही. त्याचप्रकारे नवऱ्याचा एक बार विश्वास उडला तो उडला, त्यावर कधी विश्वास बसणार नाही. याच्यात आम्ही ती काही मदत नाही करू शकत बेटा. हां, तू लेकराची माय म्हणून त्यानं स्वीकार्य केलं, पण तो एक पत्नी म्हणून तुझा स्वीकार्य करेल, आता हे आमच्या बसमध्ये नाही आहे. हो, त्यांचं पण बरोबर आहे. मी खूप मोठी गलती नाही, मी एक प्रकारचा मोठमोठा त्यांच्यावरती अत्याचार किंवा गुन्हा केला केला मी मी मान्य करते आणि हेच माझं प्रायचित समजून मी इथे राहते.
हॅलो, नमस्कार मित्रांनो. बघा, नवरा बायकोचं नातं हे विश्वासाने बनलेलं असते, म्हणून बायकोने नवऱ्याचा विश्वास तोडू नये आणि नवऱ्याने बायकोचा विश्वास तोडू नये. जो विश्वास एक बार तुटला की तो तुटला, तो पुन्हा येत नसतो. त्यासाठी प्रेमाने राहा, चांगले राहा, खुश राहा. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या एपिसोडमध्ये. बाय.